राहुरी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे व प्रभागातील नगरसेवकांचे आरक्षण नुकतेच जाहीर झाले. ही निवडणूक अनेक वर्षे रखडल्याने आता स्थानिक राजकारण्यांमध्ये उत्साह संचारला आहे. परंतु यावेळी पहिल्यांदाच नगराध्यक्षपद अनुसूचित जमातीसाठी राखीव झाल्याने अनेक इच्छुकांच्या आशेवर पाणी फिरले. शिवाय बारा प्रभागातील चोवीस जागांसाठीचे आरक्षणही जाहीर झाले. राहुरीच्या इतिहासात पहिल्यांदाच एस टी प्रवर्गातील नगराध्यक्ष होणार असल्याने ही निवडणूक रंगतदार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याशिवाय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अचानक झालेल्या निधनानंतर भाजपची कामगिरी कशी राहील हेही पाहणे मनोरंजक ठरणार आहे. नेमकी कशी आहेत राहुरीची गणिते, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राहुरी नगर परिषदेवर गेली कित्येक वर्षे तनपुरे गटाची सत्ता होती. तनपुरे यांच्या विरोधात विखे, कर्डिले व इतर अनेक स्थानिक पुढाऱ्यांनी युत्या आघाड्या केल्या, परंतु माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी नगर परिषदेवरील आपली पकड ढिली पडू दिली नाही. परंतु गेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र नगर परिषद हद्दीतील याच हक्काच्या वोट बँकेने तनपुरेंना हिसका दाखवला होता. राहुरी शहरातून तनपुरेंना म्हणावे तेवढे लीड मिळाले नव्हते. त्याला नगर परिषदेचा कारभार हेही एक कारण असल्याचे त्यावेळी सांगितले गेले. आता याच नगर परिषदेच्या निवडणुका होऊ लागल्याने तनपुरेंना सत्ता टिकवण्याचे दिव्य पार करावे लागणार आहे. राहुरी नगर परिषदेसाठी यापूर्वी दहा प्रभागातून वीस नगरसेवक निवडून दिले जात होते. यावेळी दोन प्रभाग वाढले आहेत, म्हणजेच आता बारा प्रभागातून चोवीस जणांना नगर परिषदेत जाण्याची संधी मिळणार आहे. नगर परिषदेवर यापूर्वी माजी खासदार प्रसाद तनपुरे, डॉक्टर उषाताई तनपुरे, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या गटाने सत्ता भोगली. गेल्या निवडणुकीतही तनपुरे गटाने एक हाती सत्ता जिंकली. त्यावेळी विखे कर्डिले गट एकत्र तनपुरे विरोधात लढला, मात्र त्यात त्यांना फारसे यश मिळाले नाही. गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर मात्र शहराचे व तालुक्याचे राजकारण तीनशे साठ अंशात बदलले. प्राजक्त तनपुरे यांचा दारुण पराभव झाला. त्यानंतर स्थानिक तनपुरे विरोधी गट व विखे कर्डिले गट चांगलाच ऍक्टिव्ह झाला. स्थानिक राजकारणात विखे कर्डिले गटाचा दबदबा वाढला. परंतु गेल्याच आठवड्यात आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अकाली निधनाने भाजप कार्यकर्ते सध्या सैरभैर झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे आगामी निवडणुकात भाजप तनपुरे गटाचा कसा सामना करील हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. राहुरी नगर परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच अनुसूचित जमातीला नगराध्यक्षपदाची संधी मिळणार आहे. या आरक्षणामुळे गुडघ्याला बाशिंग बांधलेल्या अनेकांचा हिरमोड झाला. एस टीसाठी खुर्ची राखीव झाल्यामुळे सामान्य कुटुंबातील नेत्यांना संधी मिळणार आहे. माजी नगरसेवक कैलास माळी, माजी नगरसेवक सुनील पवार, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाब बर्डे, डॉक्टर अंगराज पवार, गोरख नाना बर्डे यांची नावे नगराध्यक्षपदासाठी चर्चेत आहेत.
यापैकी कोणता पक्ष कुणाला संधी देणार यावरही बरीच गणिते अवलंबून असणार आहेत. शिवाय शेवटच्या टप्प्यात डॉक्टर sujay vikhe patil हेही भाजपच्या गटाला मार्गदर्शन करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नगराध्यक्ष निवडताना स्थानिक पातळीवर काम करण्याचा अनुभव, जनसंपर्क, क्षमता या बाबींचाही विचार होणार आहे. ही निवडणूक जनसेवा मंडळ व विकास मंडळ या पारंपरिक गटात होईल की महायुती व महाविकास आघाडीत होईल हेही येत्या काळात कळणार आहे. परंतु सध्या तरी सर्वच पक्षात इच्छुकांची संख्या जास्त असल्याने ही निवडणूक चुरशीची होईल अशी शक्यता वाढल्या आहेत. मित्रांनो, राहुरीचा नगराध्यक्ष कोण होईल व तुमच्या प्रभागात कुणाला संधी मिळेल? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.